ओके, हे बघा, हे तीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
हाँ, ये तीस वाले.
सो किती सुंदर आहे, असं छान असे भांडी आहे तिथे. तीस आणि हे चाळीस ना?
हाँ, चालीस पचास तीन साइज है.
हे बघा, इथे तुम्हाला चमच्याची विविध विविध व्हरायटी बघायला मिळणार आहे. ते बघ, लोखंडाचे तवे सुद्धा इथे आहेत, लोखंडाचे पॅन सुद्धा इकडे आहेत. याचबरोबर असे लोखंडाचे भाकरीसाठी लागणारे जर तुम्हाला
भाकरीसाठी है, रोटीसाठी है.
तवे हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला इथे. सो आता तुम्हाला इथे तुम्हाला असे मार्बलचे पोळपाट लाटणं सुद्धा मिळणार आहे. इथे तुम्हाला लाकडाचे पोळपाट लाटणं आपण बघू शकतो, किती भारी आहे तिकडे. सो मस्त पोळपाट लाटण्याची खूप सुंदर व्हरायटी आपण बघू शकतो इथे. पोळपाट आणि लाटणे अशी दोन व्हरायटी आहे. ह्या लाकडाच्या ह्याच्यामध्ये लाटणं पण किती बारीक सुद्धा आहे. याचबरोबर तिथे रवी सुद्धा आहे आणि तिथे तुम्हाला चमचे सुद्धा मिळणार आहेत लाकडाचे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज आलेली आहे पांजरपोळ मार्केटमध्ये भुलेश्वरच्या. आणि पांजरपोळ म्हटलं की नाही तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभी राहतात ती म्हणजे स्टीलची भांडी. येस, सो आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहेत बिडाची भांडी कुठे स्वस्त मिळतात, स्टीलची भांडी कुठे स्वस्त मिळतात आणि लाकडी भांडी कुठे स्वस्त मिळतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सगळं हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तर मी आज पांजरपोळच्या कुठच्या स्टॉलवर जाते हे तुम्हाला मी दाखवते. सो सगळ्यात आधी यायचं आहे भुलेश्वर मार्केटमध्ये, त्यानंतर पांजरपोळ श्री मुंबई पांजरपोळ नावाचा हा जो बॅरी म्हणजे हा जो गेट आहे त्या गेटच्या अगदी माझ्या लेफ्ट हँड साईडला श्री ज्यूस नावाचा एक स्टॉल आहे जिथे ज्यूस मिळतात आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला हा छोटासा स्टॉल आहे. यांच्याकडे खूप कमाल सुंदर स्वस्त मस्त रेंजमध्ये भांडी मिळून जातील. सो आपण जाऊयात आणि सगळं बघूयात या. तर असलम भाई, तुमचं खूप खूप स्वागत lokmat sakhiमध्ये. तुमच्याकडे बिडाची भांडी आहेत, तुमच्याकडे असं मार्बल आहे, याचबरोबर लाकडाचं आहे, स्टील आहे.
मार्बल है, बीड़ा है.
सो काय स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये काय काय तुमचं?
स्टार्टिंग चालीस पचास लोडिंग में है, तीस चालीस पचास चलो तीस से चालीस.
तीस रुपयापासून स्टार्ट आहे. सो स्टीलची भांडी घेतली तर तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. पण आता आपण बिडाची भांडी बघूया. सो मला सांगा, हे अप्प्याचं भांड आहे, हे कितीला आहे? खूप मस्त आहे. कितीला आहे?
ये बीड़ा का साढ़े तीन सौ,
साडेतीनशे रुपये. तर आपण हे घावण्याचं बघूया.
साढ़े चार सौ का है.
बिड बघू शकते, देख सकती हूँ मैं?
बिलकुल.
हाँ, दिखा दो ना प्लीज. सो हे तुम्हाला मस्त असं बिडाचा तवा मिळणार आहे तुम्हाला, जे घावण्यासाठी आपण बघू शकतो. किती म्हणाला?
चारशे पचास.
चारशे पचास. आणि कास्याची वाटी आहे ना, लोखंडाची आहे का?
हाँ, लोखंड लोखंड
ओके, ह्याच्यामध्ये कास्याची वाटी येते ती आहे तुमच्याकडे?
नहीं, कासे का नहीं, कासे का नहीं, लोखंडी.
ओके, कितीला आहे?
ये चालीस रुपये.
चाळीस रुपये.
हाँ,
ओके, आणि ही कढई आहे बिडाची, ती कितीला आहे?
ये बीड़ा का कढ़ाई स्टार्टिंग से चालू है, साढ़े चार सौ का है, इससे बड़ा साढ़े पाँच सौ, साढ़े छः सौ.
हा, कसली भारी आहे बघा बिडाची कढई सुद्धा आहे.
तीन साइज आता है, तीन साइज आता है इसमें.
तीनशे रुपयाला नाही, तीन साईज येते.
हाँ,
ओके. आणि हे काय आहे?
वो डोसा तवा है.
डोसा का तवा आहे क्या?
हाँ,
ओके. सो डोशाचा तवा सुद्धा आहे एक छान असं दगडासारखा. सो खूप भारी आहे. आणि ही बघा, ही कढई अशी तुम्हाला मिळणार आहे. ही पण बिडाची आहे का? ही लोखंडाची आहे ना?
नहीं लोखंड है. हाँ,
ओके. तर तुम्हाला इथे लोखंडाचे सुद्धा तवे, लोखंडाचे सुद्धा भांडे मिळणार आहेत. बघ, लोखंडाचे तवे सुद्धा इथे आहेत, लोखंडाचे पॅन सुद्धा इकडे आहेत. याचबरोबर असे लोखंडाचे भाकरीसाठी लागणारे जर तुम्हाला
भाकरीसाठी है, रोटीसाठी है,
तवे हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला इथे. याचबरोबर तुम्हाला असे छान अल्युमिनियम मध्ये सुद्धा आहेत.
साबेता है.
याचबरोबर आता आपण स्टीलची भांडी बघूया.
हाँ, स्टील का
हे कितीला आहे? मस्त आहे, मजबूत एकदम.
साढ़े तीन सौ का है, दस नंबर, साढ़े दस नंबर साढ़े तीन से तीन सौ, बिना हैंडल का ढाई सौ, अढ़ाई सौ.
साडेतीनशे रुपये. हा, आणि हे किती? अडीचशे रुपये. सो हे तुम्हाला अडीचशे मिळणार आहे. आणि ही मोठी किती कढई?
ये नौ सौ रुपये का.
नऊशे रुपयाला. वा, क्या बात आहे. अजून पण साईज येणार आहेत त्याच्यामध्ये भरपूर.
हाँ,
सो आता हे दिवाळीच्या हिशोबाने त्यांनी ठेवलं होतं. ह्याबद्दल इकडे आपण मार्बल मध्ये बघूया. मार्बलचा खलबत्ता कितीला आहे?
साढ़े पाँच सौ.
वाव, साडेपाचशेला खलबत्ता आहे तुम्हाला असा मार्बलचा. याचबरोबर ह्याच्यात मोठी साईज हीच आहे का?
नहीं, इससे मोटी नहीं, लास्ट.
ही मोठी नाही आहे ह्याच्यात, ही लास्ट साईज.
हाँ, लास्ट साइज है इसमें.
सो छोटे साईज सुद्धा आहेत यांच्याकडे.
चार नंबर है, तीन नंबर है, दो नंबर है, एक नंबर है, जीरो नंबर.
हा एक नंबर. ह्याच्यामध्ये काय कुटणार?
ये भी दवा ववा के लिए अच्छी.
इसमें क्या कुटते? हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला गोळ्या वगैरे पूड करायची असेल तर ती आहे इथे ह्याच्यासाठी. मार्बल मध्ये कलर सुद्धा वेगळा आहे हा. आणि हे पोळपाट कसे आहेत मार्बलचे?
नौ नंबर साढ़े चार सौ, दस नंबर साढ़े पाँच सौ, छः सौ,
ओके. सो आता तुम्हाला इथे तुम्हाला असे मार्बलचे पोळपाट लाटणं सुद्धा मिळणार आहे. इथे तुम्हाला लाकडाचे पोळपाट लाटणं आपण बघू शकतो, किती भारी आहे तिकडे. सो ती दाखवा जरा, लाकूड लाकूड मध्ये. हा, हे दाखवा जरा. हे कितीला आहे?
साढ़े तीन सौ ऊंचा साइज.
साडेतीनशे रुपये.
इसमें हाइट कम लोगे तीन सौ,
सो तुम्हाला असं जर पाहिजे असेल पोळपाट तर तुम्हाला हे कितीला मिळणार आहे?
साढ़े चार सौ. वन वन पीस आएगा, साग का लकड़ा है.
साडेचारशे. ओके. आणि हे प्लास्टिक आहे का?
हाँ, ये पाइप है,
अच्छा, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लास्टिकचं सुद्धा मिळतंय बघा इथे.
दो सौ रुपये.
प्लास्टिक प्लास्टिकचं दोनशे रुपयाला आहे. क्या बात आहे. सो मस्त पोळपाट लाटण्याची खूप सुंदर व्हरायटी आपण बघू शकतो इथे. पोळपाट आणि लाटणे अशी दोन व्हरायटी आहे. ह्या लाकडाच्या ह्याच्यामध्ये लाटणं पण किती बारीक सुद्धा आहे. तुम्हाला असं बारीक पासून जाडपर्यंत मिळणार आहे असं पोळपाट लाटणं. याचबरोबर तिथे रवी सुद्धा आहे आणि तिथे तुम्हाला चमचे सुद्धा मिळणार आहेत लाकडाचे. खूप सुंदर सुंदर भांडी इकडची आहेत. याचबरोबर तुम्हाला लाकडामध्ये चॉपिंग बोर्ड हवा असेल ना तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर आता आपण जाऊया स्टीलच्या भांड्यांकडे. सो स्टीलची भांडी खूप स्वस्त रेंजमध्ये तिकडे. हे कितीला म्हणाला?
ये सौ का बारह,
तीसला काय आहे इकडे? तीस का क्या है
तीस का इधर. ये चालीस वाले, ये तीस वाले, वो बीस वाले छोटे.
ये? कौन से भी तीस रुपए का ये?
ये पचास पचास, ये पचास वाले हैं, चालीस वाले आगे तीस वाले.
अच्छा, हे तीस रुपयाला आहे.
हाँ, छोटे वाले. हाँ, ये तीस वाले
ओके, हे बघा, हे तीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. सो किती सुंदर आहे, असं छान असे भांडी आहे तिथे. ये भी ये पचास, तीस आणि हे चाळीस ना?
पचास. हाँ, चालीस पचास तीन साइज है.
हे बघा, इथे तुम्हाला चमच्याची विविध विविध व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे चाळीसला.
असं झारा हवा असेल तरी चाळीसला मिळणार आहे. आणि आणि हे सगळे पन्नासला आहेत आणि मस्त मजबूत आहेत.
ये पन ये पन्नास वाले.
हे पन्नास वाले खूपच छान आहेत. पकड वगैरे सुद्धा आहे. पकड वगैरे कितीला आहे?
अस्सी रुपये.
ऐंशी रुपये. वा, एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये भांडी आहेत सगळी. आणि ही सगळी बघतो आपण तर मागे तुम- हे पुरणाची एक जाळी दाखवा. वाव, सो तुम्हाला अशी पुरण जाळी वगैरे हवी असेल तर ती सुद्धा मिळणार आहे. ते कितीला ही?
एक सौ बीस.
एकशे वीस. ओके, ही एकशे वीसला तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर चाकू पण आहेत का तुमच्याकडे?
चाकू ना ब्रेड.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे आपण बटर नाईफ आहे हा.
हाँ,
आणि हा तुम्हाला हा कितीला इकडे बटर नाईफ?
साठ रुपये.
साठ रुपये. तो ठेवून द्या. तर तुम्हाला इथे खिचणी हवी असेल किंवा हे त्याचबरोबर बघा खिचणी सुद्धा आहे तिथे आणि मस्त मजबूत आहेत, हलक्या फुलक्या क्वालिटीचे नाही आहेत.
इसमें भी.
याचबरोबर ते काय आहे जरा दाखवा. हा, हे जर तुम्हाला असं पाणी वगैरे माठातून काढण्यासाठी हवं असेल ना, असं पाणी काढण्यासाठी, डाळ ओतण्यासाठी वगैरे असं खूप सुंदर आहे. म्हणजे खूप भारी भारी आणि मस्त जड जड म- मजबूत व्हरायटीचं आहे. याचबरोबर इथे तुम्हाला छोटे चमचे नाही, अं, याचबरोबर काटे चमचे सगळं जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर इथे तुम्हाला अशी पलाटणी हवी असेल किंवा पीठ वगैरे काढण्यासाठी जर स्टीलची भांडी हवी असतील असं, तर खूप सुंदर सुंदर आहे. तेल काढण्यासाठीचं भांड इकडे. सो हे सगळं तुम्हाला एकाच छताखाली एकाच दुकानात मिळणार आहे. सो जर तुम्ही इथे येत असाल तर श्री ज्यूसच्या समोरचा स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर तुम्हाला इथे स्वस्त मस्त दरामध्ये छान अशी छान क्वालिटीची स्टीलची भांडी, मार्बलची भांडी, लाकडाची भांडी, बिडाची भांडी सगळं एका छताखाली बघायला मिळणार आहे. सो या इकडनं आणि नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.